सिल्लोड येथे क्षय रुग्णांना फूड बास्केट किटचे वाटप. प्रधानमंत्री टीबी मुक्त भारत अभियान अंतर्गत Lupin Human Welfare and Research Foundation व जिल्हा क्षयरोग केंद्र छत्रपती संभाजीनगर तसेच तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय सिल्लोड यांच्या संयुक्त विद्यमाने सिल्लोड तालुक्यातील पन्नास क्षयरुग्णांना फूड बास्केट किटचे वाटप करण्यात आले. पंचायत समितीचे सभागृहात येथे आयोजित कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर गणेश कल्याणकर, गटविकास अधिकारी रत्नाकर पगार, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नासेर खान पठाण यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. क्षयरुग्णांना क्षयरोग या आजारावर कशा प्रकारे नियंत्रण करता येईल याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. उपचार, आहार याकडे लक्ष देणे व आपल्यापासून इतर व्यक्तींना क्षयरोग आजाराची लागण होऊ नये, भविष्यात आपल्याला पुन्हा हा आजार होऊ नये यासाठी काय काळजी घ्यायची याबद्दल सविस्तर असे मार्गदर्शन यावेळी करण्यात आले. प्रसंगी लुपिन कंपनीचे प्रशांत आव्हाड, नितीन ठोंबरे, श्रीकांत चौधरी, सुनील काळे, अभिषेक सालीमठ, बाळासाहेब गर्जे, नितीन गोखले, गणेश तायडे यांच्यासह आरोग्य कर्मचारी यांची उपस्थिती होती.
सी एस आरच्या माध्यमातून जे आपल्या तालुक्यातले क्षयरोगी आहेत त्यांच्यासाठी जी सी एस आर माध्यमातून जी कंपनीने आधी कार्यक्रम घेतला, मी प्रथमतः त्या कंपनीचं आभार मानतो की जनरली सी एस आर द्यायला ज्या काही कंपन्या आहेत त्या फार माघार घेत असतात. मी बऱ्याच कंपन्यांकडे म्हणजे आता आता तर नवीन झालो, पण इतर ठिकाणी जेव्हा काम केलं तर सी एस आर ज्या मागितलं तर ते फार नकारात्मक होत्या. आता ही कंपनी आपल्या म्हणजे शासन म्हणतं की शासन आपल्या दारी, तसं कंपनी आपल्या दारी आली, सी एस आर देते. म्हणजे लुपिन कंपनीचं तर मी फार म्हणजे प्रथमतः फार मोठ्या प्रमाणात आभार मानतो. आणि माझ्या आत्महत्याग्रस्त असा सिल्लोड तालुका आहे, याच्यामधल्या क्षयरोगांसाठी तुम्ही आता चांगलं काम सुरू केलेलं आहे. त्याच्याचबरोबर कल्याणकर सरांनी तुम्हाला इथं आणलं, म्हणजे त्यांचेही आभार मानावे तेवढे थोडे राहील. याचं कारण असं की त्यांनी या तालुक्यामध्ये यापूर्वी पाच वर्षे काम केलेलं आहे, यांना तालुक्याचं बऱ्यापैकी माहिती आहे. कल्याणकर सरांनी तुम्हाला सांगितलं की आम्ही काय देणार काय देणार. आता तुम्हाला जे काही आरोग्याचं किट देणार त्याचं कारण असं आहे, ही जी लुपिन कंपनी आहे ती जी काही तुम्हाला औषधं देते किंवा शासनाला औषधा पुरवठा करते आणि तेच आपण शासना कल्याणकर डॉक्टरांच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येक लाभार्थीला दरमहिने सहा महिन्याकरता आपण औषधं देत असतो. मग ते औषधं देताना त्याच्याबरोबर जो काही आहार असतो, डॉक्टर आपल्याला नेहमी सांगत असतात बघा जेवणानंतर गोळी घ्या किंवा जेवणाआधी गोळी घ्या. म्हणजे त्याचं कारण असतं की पोटामध्ये चांगला आहार गेला पाहिजे. आणि त्याच पद्धतीचं तुम्ही आता ते फूड पॅकेट आपण देतात, अतिशय चांगली बाब आहे. म्हणजे त्या गोळ्यांचा इफेक्ट जो आहे तो लवकरात लवकर होईल आणि तुमचा जो आजार आहे तो लवकर बरा होईल होईल असं ह्या लुपिन कंपनीचं खरं म्हणजे ध्येय असेल असं मला वाटतं की लवकरात लवकर रुग्ण बरा झाला पाहिजे. डॉक्टरांनी चांगल्यापैकी चांगलं मार्गदर्शन केलं. मी काही जास्त आता या ठिकाणी बोलू शकत नाही. पुन्हा एकदा मी लोक लुपिन कंपनीचा आभार मानतो. आमच्या टी एच ओनी इथं तो कार्यक्रम घेतला, त्यांचाही आभार मानतो आणि कल्याणकर सरांचं आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
गाव दर्शन LIVE प्रतिनिधी गणेश रके, छत्रपती संभाजीनगर.